नमस्कार मित्रांनो, शरद प्रतीक आरू पवायला लागले तर 11 वाजता आले शेतामध्ये पोवायचे म्हणले. शरद पण काल आला लातूरून, त्याला गणपतीच्या सुट्ट्या लागल्यात, शाळेला सुट्ट्या लागल्यात, 10वीला असतंय. काल आला लातूरून, पोवायला जायचं म्हणला. प्रतीकला आरूला घेऊन आलाय. पोवायला लागलेत, मस्त उड्या हाणायले तर. शिवांश पण उभारला विहिरीच्या कडाला. शाळेला सुट्ट्या त्यांनी पण आज, त्याच्यामुळं आले शेतामध्ये असल्यामुळं आज शेतामध्ये आलेत पोवायचं म्हणले. कॅन्ड बांधले दोघाली, शिकायला लागलेत पोवायला. आरू चढायला वरी, मी आता वरी चढून मी उडी हाणतोय. उडी हाणली आरून पण. 2-4 दिवस झाला पवायला लागले तर कॅन्डानंच कॅन्ड बांधून पवते तर सकाळी लवकर येते 6 वाजता पवायला. तळ्याच्या कडीलाच विहीर आहे, त्याच्यामुळे गच भरली. शिवांश लागला हसायला त्यांनी बघून. कटाडा जिकडं उंच आहे तिकडून उभा केलं शिवांशला. हे लेकरं शेतामध्ये येले की रडायला लागला, म्हणून याला पण आणलं शेतामध्ये. प्रणित नग म्हणला पोवायचं. आरू चढायला वरी आता. अजून 3 उड्या खाल्ल्यात हे ना, अजून एक 4 उड्या खायला लागला. प्रतीक काय बाहेर आला नाही, मध्ये गेला. बघा आता कशी उडी खाते. <laughs> पहिलं खोल पाणी होतं तरी पण उड्या हानीत होता. पोहायला आल्या दुसऱ्या दिवशीपासूनच उड्या हाणायला चालू केलं आहे ना. प्रतीकला 4-5 दिवस झालं पण प्रतीक अजून उडी हाणत नाही, हळूच उतरत आहे खाली.
अरे आता बघा कसं उडी खातंय, वरी उभारलाय. टाका उडी. बस पोहायला लागलाय. प्रतीक पण आला इकडे कडाला, कडाला लागलाय बुटक्या हाणायला. कॅन्ड बांधले दोघाली, कॅन्डानं पोवायला. हा हा प्रतीक सर सर पाहू. आरू बघ कुठे गेला पुढे. शरद तिकडला कडीला गेलाय. कॅन्डाने शिकवलेत पवायला. ए लांब लांब पवा. पाणी पण नितळ संग आहे. ए धरून द्या कॅन्डाला. आता उडी खायला यायला आरू वरी दावायला धरून वरी चढतंय. यायला वरी वरी उभारून उडी खाते आता. टाक उडी. कसं पवायला लागला. उलट सवास.
माझं गाव कुठं गेलं?
यायला अजून सारखं सारखं उड्या खायला थोडं पोहते गेले लगेच वरी येत आहे पवायला, उडी टाकायला. प्रत्येकनं पहिले एकच उडी टाकलेली, तेव्हापासून वरी आलाच नाही. एक परत वरी. ए
उडी टाकती शिवा.
बाजूला होतोस का? बाजूला होतोस का इकडे? अरे बुडवायचं. अरे मुंड काढ की.
अरे
मार उडी. हा, मार. एक, दोन, तीन.
यायला वरी आरू.
आहे का नाही? हा.
गेलास का?
जाऊ जाऊ जाऊ. बघ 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 बघ. हा, हळू, हळू. हा. हा, टाक उडून. हा, चल. हे बघ, ये थांब, मी तीन म्हणल्यावरच. एक, दोन, तीन.
पलीकडे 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 जा, अलीकडे खाली
अरे बापरे.
लागलं लागलं.
असं पायमध्ये घालायचे. हा, चल.
जा कान तोडी.
हा, काढ रे बनियन काढ. टाक वरून उडी. टाक बनियन काढ. हा.